नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. Lokadhikar न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. Latur हरित उत्सवमध्ये आबालवृद्धांनी केली रोपांची खरेदी. जिल्हाधिकारी श्रीमती वर्षा ठाकूर घुगे आणि जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर यांच्या उपस्थितीत वृक्ष लागवडीने Latur हरितोत्सवला प्रारंभ झाला. सकाळपासूनच लातूरकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून येत होता. जिल्हाधिकारी श्रीमती वर्षा ठाकूर घुगे यांनी सर्व स्टॉलला भेटी देऊन येथे असलेल्या नागरिकांशी संवाद साधला. रविवारची सुट्टी असल्याने अनेकजण आपल्या परिवारासह या उपक्रमात उपस्थित लावून रोपवाटिकाच्या स्टॉलवर रोपांची खरेदी करीत होते. यामध्ये लहान मुले आणि महिलांचा सहभाग लक्षणीय होता. आपल्या आवडीचे रोप खरेदी करण्यासाठी त्यांचा कल होता. यामध्ये लहान मुले फळांची आणि महिला तुळस, आवळा, कोरफड व औषधी वनस्पतीसह फुलझाडांची रोपे खरेदी करण्यासह पसंती देत असल्याचे दिसून आले. तसेच अनेकजण आपल्या शेतामध्ये अंगणात लावण्यासाठी चिंच, कडुलिंबाचे रोपे खरेदी करत असल्याचे दिसून आले. दुपारी काही काळ पावसाने हजेरी लावल्यानंतर पुन्हा सायंकाळी नागरिकांनी रोपे खरेदी करण्यासाठी गर्दी केली होती. Lokadhikar News, Latur.